हिंगोलीमध्ये सकाळी 7:15च्या दरम्यान भूकंपाचे काही हादरे जाणवलेले आहेत आणि हिंगोली जिल्हा असोत, परभणी, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही भाग आणि वाशिम जिल्ह्यातील काही भाग अशा अनेक ठिकाणी भूकंपाचे हादरे जाणवलेत आणि सकाळी जो काही हादरा जाणवला त्याच्यानंतर नागरिक जे आहेत ते भयभीत आहेत. हिंगोली जिल्ह्यातील रामेश्वर तांडा हे भूकंपाचं केंद्र जे आहे ते प्रशासनाकडून सांगितलेलं आहे. आपण त्या गावामध्ये आहोत आणि बघत असाल की भिंतीला अशा पद्धतीनं तडे पडलेत. गावामधलं जे मंदिर आहे त्या मंदिराचं कळ जो आहे तो देखील त्याचा भाग जो आहे खाली कोसळून पडलेला आहे आणि एकंदरीतच गावामध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण आहे. आपण त्यांच्या काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. आजी, सकाळी भूकंप झालाय तेव्हा तुम्ही कुठे होत्या?
बाहेरच होतो, झाडझूड करू लागलो होतो.
बरं बरं, मग काय झालं तेव्हा?
हा. ते लेकर मधा झोपलेले होते, बाहेर चिरकून आले.
हा, बरं,
हा, सर्व पत्र फित्र असे हलू लागले. माझी तर भिताडच पडली बाबू, तुला दाखवतो. आणि हा सारी पुडकी जात रे बिली.
बरं बरं, अच्छा, बरं.
हा. हा.
मग आता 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 पण भीती आहे मनामध्ये?
हो, आता भीती आता दाखवतो तुम्हाला.
बरं, अच्छा.
चिरून पडले ते. हा हा हा.
किती वर्षापासून असं होत आहे?
मागा झाले 3 वेळच झाले हे.
बरं बरं
4 वेळस. हा
बरं.
हा.
भीतीचं वातावरण काय?
हो, भीतीचं वातावरण ते चिरूनच गेलं ते.
बरं
हा, अशी एवढी भीताडच पडली माझी.
बरं.
हा.
काकाजी तुम्ही?
माझी सासी भीत पडली.
बरं, आणखीन काही लोकांशी आपण बोलूयात.
हा सर.
तुम्ही कुठे होते तेव्हा?
सर, मी घरामध्ये होतो.
बरं
सकाळी 6:14 भूकंप जर आदरा झाला.
बरं, हा,
आदरा झाल्यानंतर आम्ही झोपलेलो घरामध्ये होतो. पलंग हल्ली आमची. पलंग हल्ल्यानंतर आम्ही म्हणलो का काय झालं, मग आम्ही दार काढून बाहेर पळून गेलो रोडवर.
बरं, बरं, अच्छा,
हो, रोड पळून गेल्यानंतर मग आमचे लेकरं घाबरू लागले.
बरं.
भिंती मिंती सगळ्या चिरल्या आमच्या. हो.
असं नेहमी होतंय असं गावकरी सांग?
नाही, नेहमी नाही सर, नेहमी नाही सर. आता हे चौथींदा, आधी तीनदा झाले, एकदा एका दिवशी दोनदा आणि त्याच्यानंतर एका दिवशी एकदा आणि चौथी वेळेस भूकंप.
बरं, नेहमी भीतीचं वातावरण निर्माण.
वातावरण हो नेहमी सर. ते आम्हाला म्हणतात की केंद्रबिंदू तुमचं रामेश्वर तांडाच आहे. आमच्याजवळ आता मुंबईची टीम येणार आहे म्हणले, कुठं दिल्लीची टीम येणार आहे म्हणले, कुठं औरंगाबाद येणार आहे म्हणले, तर कोणी आलं नाही अजून आतापर्यंत आमच्या गावात ते चौकशी करायला.
बरं बरं.
हा सर, काय नाही, आमच्या गावकरी मंडळी एवढी मंडळीची इच्छा आहे की बा तुम्ही येऊन चौकशी करावं, कुठं भूकंपाचं बिंदू आहे ते चौकशी करावं.
मग तुमची काय मागणी आहे गावकरी म्हणून?
आतापर्यंत आमच्या गावात कोणी आलं नाही.
हा.
ताई, तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही पण सकाळी होतात.
हो सर, स्वयंपाक करू लागले, लेकरं बाळ असे झोपले होते आणि एकदम ते अशी पत्तर असे झांजरले आणि लेकरं झोपेतून बाहेर पळत आले.
बरं, तेव्हापासून बाहेरच दिसतात तुम्ही.
हो. हो, तेव्हापासून बाहेरच आहे सर. असं धडका बसला, धडधड व्हायले. हो.
बरं, गावामध्ये कोणी आलंय प्रशासनाचे?
नाही नाही, आतापर्यंत कुणीच आलं नाही.
बरं, असं नेहमी होतंय असं गावकरी म्हणतात.
हो. हो, नेहमीच झालंय सर.
बरं.
हो, नेहमीच होत असे. तर कसं ते भीती निर्माण झाली. हो.
बरोबर. काही कोणाला मार लागलाय, कोणाच काही?
आतापर्यंत तसं काही झालं नाही सर. आम्ही घराच्या बाहेर असं पळून येतो ना, त्याच्यामुळे असं काही झालं नाही बघा.
बरं, सतर्कता म्हणून घराच्या बाहेर नागरिक जे आहे ते निघताना दिसत आहेत.
हो, सतर्क राहा.
अजूनही गावामध्ये भीतीचं वातावरण आपण बघत असाल की तिकडे देखील काही महिला आहेत ज्या अजूनही रस्त्यावरती बसलेल्या आहेत आणि गावामध्ये एकंदरीतच सगळं काही भीतीचं वातावरण आहे. मात्र अद्याप प्रशासनाकडनं कोणीही कर्मचारी किंवा अधिकारी गावामध्ये दाखल झाल्या नसल्याचं गावकरी सांगतात. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश गुंडाळ, Mumbai Tak, hingoli.